कसे आहात सगळे? तर मित्रांनो, एका दादाची कमेंट आली होती मला की ताई, तुमचं शिक्षण किती झालं, तुमचं गाव कोणचं, कुठून आहात तुम्ही? तर दादा, माझं शिक्षण झालं नाही जास्त. विषय असा आहे की शिक्षण करण्यासाठी मला कोणी नव्हतं. माझं शिक्षण करण्यासाठी ज्या वेळेला माझं शिकायचं खायचं वय होतं त्यावेळेला मला कामाची गरज होती, कष्टाची गरज होती तेव्हा. कारण की आईवडिलांचा सहारा नव्हता. आई कुठं बाप कुठं हे माहीत नव्हते. आजी आजोबांनी सांभाळलं होतं. ते जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांनी शिक्षण केलं. शिक्षण झालं माझ्या कामापुरतं झालं माझं शिक्षण. असं काय ना की मी शिकलेच नाही असं काय नाही. त्याच्यानंतर शिक्षणाचा खर्च उचलणारं कोणी नव्हतं की माझा शिक्षणाचा खर्च कोणी उचलेल म्हणून असं कोणी नव्हतं. कुठं सहारा दिसत नव्हता. आजी आजोबांनी खरं नातेवाईक, आपलं सक्कं नातेवाईक कुठं सांगितलं नव्हतं की इथं तुझं नातं आहे, तिथं तुझं नातं आहे, की हे आपले, तर असं आपलं कोणी दाखवून दिलं नव्हतं आजी आजोबांनी. त्याच्यामुळं खर्च उचलणारं कोणी नव्हतं. भाऊ होता, भाऊ पण लहानच होता, त्याचं पण शिक्षण जास्त नाही झालं. तो कमसे कम माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा होता. तो मला सांभाळता सांभाळता त्याने त्याचं शिक्षण केलं नाही. परिस्थिती खूप नाजूक होती. राहिला माझा गावचा प्रश्न, तर माझं अहमदनगर गाव आहे. मी अहमदनगरहून आहे, पण अहमदनगरला राहत नाही आहे मी. तर कंडिशन अशी होती, काही वेळेला पोटाला अन्न भेटत नव्हतं. शिक्षणाचं लांबच राहिलं. खूप शिक्षणाची आवड होती. असं वाटायचं की मी शिक्षण पूर्ण करावा, कुणीतरी आमचा खर्च उचलावा, पण तसं कधी झालंच नाही. जाऊ द्या, जास्त नाही बोलत, पण खरंच शिक्षणाची खूप गरज असते. झालं तसं शिक्षण, पण कोणाचा सहारा नसला ना काही चालत नाही. कोणाचा नाही कोणाचा सहारा पाहिजे. त्याच्यामुळं मी ना कधी कधी ह्या गोष्टीचं मला पण वाईट वाटतं. आज मुलं माझे मोठाले येतं, त्यांचा सपोर्ट आहे मला. नवरा चांगला आहे, सासू सासरे म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे. परिस्थिती नाजूकच आहे थोडीशी, असं काय नाही. माणूस परिस्थिती पैसा असो नाही तर नसो, सुखी असावा. 2 टाईम खाऊन पिऊन सुखी असावा असं वाटतं मला. पैसा असणंच जरुरी नाही आहे, घरामध्ये सुख शांतता असावं बस. काय हो जीवनामध्ये, काय जीवनामध्ये मला सांगा ना तुम्ही. पैसा असणारा सुखी नाही, नसणारा उलट ज्याच्याकडे पैसा नाही तो सुखी. 2 टाईम कष्ट करणार, खाणार तो. आणि खरंच तुम्ही <clears throat> मला काही प्रश्न विचारतात, काही चांगले कमेंट करतात, खूप बरं वाटतं मला. कारण की माझे व्हिडिओ तसे नसतात. आणि खरंच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले ना मित्रांनो, नक्कीच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. साधेच व्हिडिओ असते तर काही हरकत नाही, कारण की घरातल्यांना जसे आवडते तसेच व्हिडिओ बनवते मी.
मी पहिल्यापासूनच साधी आहे. त्याच्याहून पण काही कमेंट येतात की तुम्ही व्हिडिओमध्ये चेंज करा, साधे व्हिडिओ नका टाकत जाऊ, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. तर काय हरकत नाही, आज नाही आलं तर उद्या येते नसणार, असं काय नाही. साधे व्हिडिओ मी साधेच व्हिडिओ कधी कधी पोरांनी बनवले, पोरं म्हणतात मला कधी कधी बनवतात, पण त्यांना कधी टाईम भेटेल ह्याची वाट बघत बसायचं. ये. हा नाही बसले होते.